नमस्कार मित्रांनो, आज 14 जानेवारी हा दिवस आपण जसा मकर संक्रांत म्हणून साजरा करतो तसाच आजच्या दिवशी 264 वर्षांपूर्वी पानिपतचं तिसरं युद्ध झालं. या युद्धाचा इतिहास आपल्याला ज्या प्रकारे शिकवला गेला त्यात मराठ्यांचा कसा दारुण पराभव झाला याची वर्णनं करण्यात आली. आता इतिहासकार या युद्धाकडे वेगळ्या पद्धतीने बघायला लागलेले आहेत. हे खरं आहे, मराठ्यांचा लढाईत पराभव झाला, अपरिमित नुकसान झालं. पण जर मराठ्यांचा पराभव झाला तर विजय कोणाचा झाला? या युद्धानंतर अहमद शाह अब्दाली अफगाणिस्तानला परत का गेला? पुन्हा त्यांनी भारतावर आक्रमण का केलं नाही? या प्रश्नांची उत्तरं शोधणंही आवश्यक आहे. इतिहास नेमका कसा घडला याचं उत्तर इतिहासकार देतील. हल्ली इतिहासकारांवरही विश्वास ठेवण्यासारखी परिस्थिती उरलेली नाहीये. ज्या प्रकारे त्यांनी फातिमा शेख हे काल्पनिक पात्र उभं केलं एका ओळीवरून, त्याच्यावरून त्यांची आपल्या विषयाप्रती निष्ठा कमी आणि आपल्याला चारा घालणाऱ्या राजकीय नेत्यांप्रतीची निष्ठा जास्त दिसते. आणि तीच गोष्ट पानिपतच्या बाबतीत झाली तरी आश्चर्य वाटणार नाही. पण चांगली गोष्ट म्हणजे आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पानिपतला गेले होते आणि पानिपतमध्ये त्यांनी मराठ्यांच्या शौर्याचं स्मरण केलं आणि कशा प्रकारे हिंदुत्वाचा विचार मराठ्यांनी संपूर्ण देशाला दिला. जात, भाषा, प्रांत याच्या पलीकडे जाऊन हिंदू म्हणून स्वतःची ओळख मराठ्यांनी सगळ्यात पहिले बघितली. आज नरेंद्र मोदी जेव्हा एक है तो सेफ है म्हणतात किंवा आपण बटोगे तो कटोगे म्हणतो, त्याची सुरुवात मराठ्यांनी त्या काळात केलेली होती. पण आज मी काही तुम्हाला फार काही वेगळं सांगणार नाही आहे. 2-3 दिवसापूर्वीची गोष्ट आहे. शरद पवारांना दिल्ली येथे पार पडलेल्या मराठी साहित्य संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी बोलवण्यात आलं होतं. अर्थात हे करणारे काश्मीरी फुटीरतावाद्यांबद्दल ज्यांना सहानुभूती असते अशा लोकांनी हे आयोजित केलं होतं. अनेक वर्ष त्यांचं कौतुक होत होतं की कशा प्रकारे काश्मीरी मुलांना ते महाराष्ट्रात आणतात वगैरे वगैरे. पण 370 पूर्वीचं काश्मीर ज्यांना प्रिय होतं अशा लोकांपैकी ही मंडळी तर त्यांनी आयोजित केलेल्या या साहित्य संमेलनात मला कळत नाही शरद पवार बोलताना, आणि त्यांनी स्वतःचं भाषण अख्ख्या ट्विटमध्ये टाकलंय, म्हणजे त्याच्या मागचा उद्देश काय हे लक्षात घ्या, हा उद्देश स्पष्ट आहे. त्या साहित्य संमेलनात स्वागताचं भाषण करताना शरद पवार म्हणाले आणि त्यांनी स्वतःच आपल्या ट्विटमध्ये एक्समध्ये लिहिलंय की हे संमेलन जिथे घेतलंय ती ऐतिहासिक जागा आहे, तालकटोरा स्टेडियम, आणि त्याला एक पार्श्वभूमी आहे. बघा शरद पवार काय लिहितात ते, म्हणून म्हटलं की कसं डोकं चालेल कोणाचं. सदाशिवराव भाऊ महाराष्ट्रातून निघाले, दिल्लीपर्यंत पोचले आणि दिल्ली ताब्यात घेतली, काबीज केली. सदाशिवराव भाऊंच्या समवेत जे सगळे सहकारी होते ते दिल्लीला गेल्यानंतर त्यांनी ठरवलं की गंगा यमुनेत स्नान करण्यासाठी पुढे जाण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून दिल्ली सोडून पुढे जाण्याचा विचार सदाशिवराव भाऊंनी केला. त्यावेळेला सूरजमल जाट त्यांच्याकडे दिल्लीचं तख्त सूरजमल जाट यांच्याकडे होतं आणि त्यांनी सदाशिवराव भाऊंना सांगितलं की तुम्ही दिल्ली सोडू नका, दिल्लीवर ताबा ठेवला तर देशावर ताबा राहील, पण गंगेचं स्नान आम्हाला अधिक महत्त्वाचं वाटल्यामुळे दिल्ली सोडून आमची सेना उत्तरेकडे आणखी पुढे निघून गेली आणि पानिपतला आपला पराभव झाला. मी अधनमधनं पानिपतला जात असतो, तिथे मराठी बांधव आहेत. सदाशिवराव पेशव्यांच्या सैन्यातील जी काही पळापळ झाली, बघा सदाशिवराव पेशव्यांच्या सैन्यात जी काही पळापळ झाली त्याच्यातून अजूनही काही लोक तिथे राहिले, त्यांना रोड मराठा असं म्हटलं जातं आणि ती सगळी मंडळी तिथे वास्तव्य करतात. कोणाच्याही घरामध्ये गेलं की जिजाऊ यांचा फोटो दिसतो, शिवाजी महाराजांचा फोटो दिसतो, महाराष्ट्राबद्दलची आस्था दिसते आणि ते सांगतात की त्यांच्या मनात असतं की आमच्या पूर्वजांनी दिल्लीचा तख्त त्यावेळेला सोडायला नको होता, तर पानिपतचा इतिहास घडला नसता. बघा, म्हणजे या रोड मराठ्यांच्या नावावरनं त्यांच्या तोंडून स्वतःच्या मनातले जातीयवादी फुतकार कसे सोडण्यात आलेले आहेत. म्हणजे दिल्ली काबीज केली याच्यात शौर्य नाहीये, तर दिल्ली काबीज केल्यानंतर गंगा यमुनेत स्नान करण्यासाठी सैन्य पुढे हललं आणि त्याच्यातनं ते नाहक कापलं गेलं. आणि पुन्हा याच्यावर प्रश्न उपस्थित केला तर हे माझं मत नाहीये, हे त्या रोड मराठ्यांचं असं कोणीतरी मला सांगितलं, असं कोणीतरी मला सांगणारं असतं, त्याच्यामुळे माझ्या कानावर पडतं ते मी तुमच्या कानावर घालतो. म्हणजे आपल्याच इतिहासात अशा प्रकारे किचवड करण्याची विकृती कुठून पैदा होते मला कळत नाही.
म्हणजे हाच इतिहास शेवटी त्या दिवशी काय घडलं ते तर कोणी बदलू शकत नाहीये, पण ते कशा प्रकारे सादर करायचं आणि त्याच्यातनं लोकांना कशा प्रकारची प्रेरणा घ्यायला लावायची हे तर राजकीय नेत्याचं काम असतं. इतिहासकार काय घडलं हे सांगतो, पण जो नेता असतो ते का घडलं हे सांगतो, कवी असतो ते का घडलं हे सांगतो आणि ते का घडलं ते सांगून लोकांना त्या झेंड्याखाली एकत्र करतो. आणि ते जर का घडलं हे ऐकायचं असेल तर तुम्ही आज देवेंद्र फडणवीसांचं भाषण, म्हणजे ज्याच्या आयुष्यात दिल्लीचं तख्त काबीज करायची महत्वाकांक्षा 50 वर्ष जोपासली पण एकदाही साध्य झाली नाही, साम्राज्याचा विस्तार 3.5 जिल्ह्यांच्या पलीकडे गेला नाही आणि त्यामुळे स्वतःच्या मनातली दिल्लीचं तख्त काबीज करायची इच्छा, त्याचं बिल मराठ्या सैन्यावर फाडण्याचा प्रयत्न हा किती केविलवाणा असू शकतो. आणि हे जर बघायचं असेल तर तुम्ही आज देवेंद्र फडणवीसांचं भाषण ऐकला. माझा मित्र सोमेश कोळगे तिथे होता आणि त्यांनी देवेंद्रजींना हा प्रश्न विचारला की महाराष्ट्रात सध्या जो जातीयवादाचा एक पेव फुटलंय, प्रत्येक जण एकमेकांकडे जातीच्या चष्म्यातनं बघतो आणि अशा वेळेला पानिपतची ही लढाई ज्याच्यामध्ये मराठ्यांचं सैन्य पेशव्यांच्या नेतृत्वाखाली लढलं, पण त्याच्यामध्ये होळकर होते, म्हणजे होळकर धनगर होते, आणखीन मराठे होते, 18 पगड जातीचे लोक होते. म्हणजे ह्याच्याकडे तुम्ही कसं बघता? आणि तेव्हा ते देवेंद्रजींनी त्यांना सांगितलं, लढणारे सगळेजण हिंदू म्हणून लढत होते, भारतीय म्हणून लढत होते, आक्रमण भारतावर झालं होतं आणि महाराष्ट्रातल्या लोकांसाठी, मराठा लोकांसाठी देश हा मोठा असतो आणि जर देशावर परकीयांनी आक्रमण केलं, इस्लामी सत्ताधीशांनी आक्रमण केलं तर त्याच्यासाठी लढायची तयारी, मग तेव्हा आपण फक्त स्वतःला आपल्या जिल्ह्यापुरतं, आपल्या शहरापुरतं मर्यादित बघत नाही, आपण देशाची सीमा ही आपल्या घराची सीमा बघतो. आणि त्याच्यात या भाषणात आज देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की पानिपतच्या युद्धात मराठे हरले नाहीत, कारण त्यावेळेला ताकद मोठी होती, लढाईत पराभव झाला असेल पण 10 वर्षांनी मराठ्यांनी जो काही प्रदेश गमावला तो सगळ्याचा सगळा काबीज केला. दिल्लीचे तख्त मराठ्यांनी तिथे बादशाह बसवला, पण तो महादजी शिंदेच्या तालावर नाचणारा बादशाह होता. मराठ्यांनी स्वतः दिल्लीत सत्ता नाही स्थापन केली, पण दिल्ली मराठ्यांच्या तालावर नाचत होती. आणि या युद्धामध्ये अफगाणिस्तानहून अहमदशाह अब्दालींनी हल्ला केला होता, त्याला इथे आमंत्रित करणारे हे इथलेच लोक होते ज्यांना मराठ्यांचा विस्तार सहन होत नव्हता. फंद फितुरी करणारे लोक इथलेच होते, पण त्यांचं उदात्तीकरण करायचं आणि स्वतःवरच ज्याला इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स असतो, स्वतःबद्दलच शंका कुशंका पसरवायच्या, हेच महाराष्ट्रातल्या नेतृत्व ज्यांच्याकडे होतं त्यांनी आत्तापर्यंत जर काम केलं असेल तर ती दुर्दैवाची गोष्ट आहे. देवेंद्र फडणवीस म्हणले की मराठ्यांनी केवळ मुघलांचा पराभव केला नाही तर आपल्या देशाची संस्कृती आणि हिंदुत्वाचं जतन केलं आणि हिंदू स्वराज्याची स्थापना केली. छत्रपती शिवाजी महाराज हे असे एकमेव नायक आहेत की ज्यांनी देशाचा इतिहास बदलला, की देशाची अवस्था अशी झाली असती की कदाचित त्याच्यामध्ये एकही हिंदू उरला नसता. आणि अशा पद्धतीने शिवाजी महाराजांनी मावळ्यांची फौज उभी केली, मुघलांविरुद्ध लढा दिला आणि एक वस्तुस्थिती आहे. शिवाजी महाराजांनी प्रजेच्या मनात हे राज्य आपलं आहे, हे स्वराज्य आहे ही भावना जागवली आणि त्याच्यामुळे राजा नसतानाही प्रजा, सैन्य लढत राहिलं आणि मुघलांचा पराभव केल्याशिवाय त्यांनी उसंत घेतली नाही. एरवी राजा पडला की सैन्याची पळापळ होते, सैन्य दुसरीकडे जातं. असंच जगभरात जिथे जिथे इस्लामिक आक्रमण झालेलं आहे कुठेही अशी घटना घडली नाही की प्रजा त्याच्याविरुद्ध लढत राहिलेली आहे. धर्मांध मुघलांविरुद्ध किंवा इस्लामिक शासकांविरुद्ध प्रजा लढत राहिली असं कुठेही झालं नाही. हे फक्त भारतात झालं आणि भारतात झालं हे शिवाजी महाराजांमुळे झालं. आणि तीच प्रेरणा घेऊन पुढे पेशव्यांनी, बाजीराव पेशव्यांनी अटकपासून कटकपर्यंत हे साम्राज्याचा विस्तार केला आणि त्याच्यानंतर पुढे दिल्लीचं तख्त आपल्या काबूमध्ये ठेवलं. हा सगळा इतिहास आजच्या पिढीला प्रेरणा देणारा ठरू शकला असता, पण जातीयवादी विचारांनी या इतिहासाची नासाडी केली. प्रत्येकाला दुसऱ्याकडे संशयातनं बघायला भाग पडलं. हे असं जर नेतृत्व महाराष्ट्राला लाभलं नसतं तर आज महाराष्ट्राचे 2-4 पंतप्रधान होऊन गेले असते. स्वतःलाही काही साध्य झालं नाही आणि दुसऱ्यालाही काही करू दिलं नाही. काड्या करण्याच्या राजकारणाने महाराष्ट्राची जी अधोगती झाली ती अजूनही थांबायला तयार नाही असं आज दुर्दैवाने म्हणावंसं वाटतं. देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भाषणात सांगितलं की वीरांची भूमी असलेल्या महाराष्ट्राने आपली मूल्य आणि संस्कृतीवर आघात झाला, आपली प्रार्थनास्थळ तोडली गेली, तेव्हा मराठ्यांनी लढाई केली. आणि याच्या मागचं कारण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्यांना या भगव्या झेंड्याखाली आणलं आणि त्याचं स्मरण करणं, त्या पराक्रमाचं कौतुक करणं. ज्यांना रायगडावर जाणं साधं जमलं नाही, उतारवयात रायगडावर जावं लागलं शेवटी, त्यांच्याकडनं मराठ्यांच्या पराक्रमाची आठवण काढण्याची अपेक्षा करताही येणार नाही. पण तरी देखील आज पानिपतच्या युद्धाकडे एका वेगळ्या दृष्टिकोनातनं लोक बघायला लागलेले आहेत.
त्या दिवशी त्या लढाईमध्ये जे काही चुका झाल्या त्याची जबरदस्त किंमत मराठा सैन्याला भोगावी लागली. त्याच्यात जी हानी झाली त्याच्यातनं मराठा साम्राज्याचा विस्तार किमान 10 वर्ष मागे गेला. पण जसा समुद्र मागे जातो पण तो पुन्हा येतो आणि महाराष्ट्रात तसं झालेलं आहे अर्थात, तशा प्रकारे मराठ्यांचं राज्य पुन्हा देशभर पसरलं. आणखीन ते 50-100 वर्ष टिकलं असतं तर आज देशाची अशी अवस्था झाली नसती. पण इतिहास बदलणं आपल्या हातात नाही, वर्तमान आणि भविष्यकाळ बदलणं आपल्या हातात आहे. पण तो भविष्यकाळ आपल्या हातात जर भविष्यकाळ जर बदलायचा असेल तर स्वतःच्या इतिहासाकडे अभिमानाने बघणं, त्याच्यात ज्या काही चुका झाल्या त्या वस्तुनिष्ठपणे स्वीकारणं आणि त्या दुरुस्त करणं हे आवश्यक आहे. त्या इतिहासाबद्दल संभ्रम निर्माण करून त्या इतिहासाच्या आधारे समाजात, वर्तमानात आणि भविष्यात येणाऱ्या पिढीच्या मनात जातीयवादाचं विष कालवणं याच्यासारखं पाप दुसरं कुठलं नाही. आणि याच्यावर जर कोणी राजकारण करण्याचा विचार करत असेल तर ते राजकारण कधीही यशस्वी झालं नाही आणि यशस्वी होणार नाही. हाच महाराष्ट्राचा इतिहास आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. न्यूज विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.